नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची देखी नवलाई. मी सुनंदा रमेश पाखले पिंपळगाव बसवंत महादेवाचे गाणे सादर करीत आहे. महादेव मोठा डोईवर जटा, महादेव मोठा डोईवर जटा, जटेतुनी गंगा कशी सुटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. महादेव मोठा डोईवर जटा, महादेव मोठा डोईवर जटा, जटेतुनी गंगा कशी सुटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. पार्वती खेळे चौसरचा डाव, हारून गेले भोळे महादेव. पार्वती खेळे चौसरचा डाव, हारून गेले भोळे महादेव. जाऊनी मंदिरी बसली ही महादेवाला पार्वती भेटली. जाऊनी मंदिरी बसली महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. महादेव मोठा डोईवर जटा, महादेव मोठा डोईवर जटा, जटेतुनी गंगा कशी सुटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. नंदीवर बसुनी कैलाशी जाता, कैलाशी जाता बाई कैलाशी जाता. नंदीवर बसुनी कैलाशी जाता, कैलाशी जाता बाई कैलाशी जाता. बिना अग्नीची चिलम कशी पेटली, महादेवाला पार्वती भेटली. बिना अग्नीची चिलम कशी पेटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. महादेव मोठा डोईवर जटा, महादेव मोठा डोईवर जटा, जटेतुनी गंगा कशी सुटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. महादेवाच्या डोक्यावर जटेचा भार, डोक्यावर शोभे चंद्राची कोर. महादेवाच्या डोक्यावर जटेचा भार, डोक्यावर शोभे चंद्राची कोर, गळ्यात सर्पमाळ शोभली, महादेवाला पार्वती भेटली. गळ्यात सर्पमाळ शोभली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. महादेव मोठा डोईवर जटा, महादेव मोठा डोईवर जटा, जटेतुनी गंगा कशी सुटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. ओम नमो शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.